पप्पा, मुसळधार पावसातही ठाण्याच्या पोलीस मैदान चाचणीत माझी कामगिरी चांगली झाली. मला चांगले मार्क देखील मिळाले. आता मी लवकरच पोलीस होणार असं शेवटचं बोलणं झाल्यानंतर दोन दिवसातच वसतिगृहातील अस्वच्छतेने वेदांत सुभाष सोनोने या उमद्या तरुणाचा बळी गेला. नेमकी काय आहे ही घटना हे पाहण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल, लगेच S Prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्याच्या शेलूद या गावात ग्रामपंचायतीमध्ये रोजगार सेवक म्हणून काम करणारे सुभाष सोनोने यांचा वेदांत हा मुलगा पुण्यातील घोले रस्ता येथील पुणे महापालिकेच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी वसतिगृहात राहत होता. तो शिवाजीनगर येथील मॉडर्न महाविद्यालयातील कला शाखेत द्वितीय वर्षात शिक्षण घेत होता. त्याचबरोबर एम पी एस सी व पोलीस भरतीची परीक्षाही देत होता. मात्र डेंगी झाल्याने त्याचा दोन ऑगस्टला उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूने सोनोने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. वेदांतचे वडील सुभाष सोनोने यांच्याशी संवाद साधला असताना त्यांचा कंठ दाटून आला. ते म्हणाले, वेदांत जास्त आजारी असल्याचे आम्हाला त्याच्या मित्राने सांगितले. आम्ही गावाकडून निघालो, दुसऱ्या दिवशी पुण्यात पोहोचलो. त्याला पुणा रुग्णालयात अतिदक्षता विभागात ठेवले होते. त्याला जागे करण्यासाठी बाळा उठ, पप्पा आलेत, आई आली अशी विनवणी केली. मात्र तो उठला नाही. डॉक्टरांनी दोन ऑगस्टला रात्री बारा वाजता त्याला मृत घोषित केले. खाजगी रुग्णवाहिकेला पंधरा हजार रुपये देऊन त्याचा मृतदेह गावाकडे घेऊन गेलो व तिथे अंत्यसंस्कार केले. माझ्या पोटचा गोळा गेला. माझ्या वाटेला जे दुःख आलं ते इतर कोणाच्याही वाटेला येऊ नये. आम्हाला जमीन नाही. वेदांत गेल्यामुळे आम्ही उघड्यावर आलो आहोत.